मी ज्या शेतामध्ये उभा आहे ही एस आर टीचं सहावं वर्ष आहे. माझ्या बाजूला एक शेतकरी आहेत आणि त्यांचं विशेष असं आहे की त्यांना आठ एकर जमीन आहे आणि आठीची आठ एकर जमीन जी आहे ती एस आर टी खाली आहे. शेतकऱ्याचा एक प्रश्न असतो, एस आर टीमध्ये एकदा बेड पाडल्यानंतर तुम्हाला तिथलं निंदणी करायची नाही, वखरणी करायची, डवरणी करायची नाही, नांगरायचं तर अजिबातच नाही. आणि शेतकऱ्याला प्रश्न पडतो की मग तुमचं रान कडक होत असेल तर रान कडक झालं आता सहा वर्षापासून इथं कुठलंच मशागत नाही, माणसाची नाही, जनावरांची जनावरांमार्फत नाही किंवा ट्रॅक्टरमार्फत नाही. तर मला आता ही तुमचा बेड कडक झाला असं शेतकरी म्हणत असतील म्हणतात, तर मला एखादा बेड माती काढून दाखवा.
हम्म. हम्म. तुम्ही सा- हे बघा, आता मी इथं उकरतो, हे बघा किती हा, हे बघा, म्हणजे सहज उकरल्या जातं, सहज सहज असं.
जो
इथंच काय तुम्ही कुठे बी. बरं, या मातीला सुगंध खूप आहे. सुगंध म्हणजे मृग नक्षत्राचा जो पाऊस पडतो आणि जो सुगंध येतो तो सुगंध यायलाय.
हां हां
आता इथंच काय तुम्ही कुठे बी ह्या बेडला घ्या.
हम्म.
आता हे बघा, या बेडला एकदम एकदम मऊ लगे अशी भुसभुशीत. हे बघा, बरं माती म्हणजे कणरचना बी एकदम भारी झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे असं काहीच अडचण नाही ना. तुम्ही कुठेही उकरा, कुठेही सांगा, असा कडक झालेला कुठंच तुम्हाला बेड दिसणार नाही.
हां.
पूर्ण भुसभुशीत बेड आहे.
यांनी माती बेड बेड ह्यांनी उकरून दाखवला, एकदम माती जमिनी माती जी आहे ती कुठलंही बळ न लावता त्यांना ती माती त्यांनी बाहेर काढली बेडमधून. तर त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस सेंद्रिय कर्ब जमिनीमधला वाढतो त्यावेळेस मातीची कणरचना बदलते, माती भुसभुशीत होते, मातीमध्ये हवा खेळती राहते आणि मातीमध्ये हवा खेळती राहिल्यानंतर पिकाची मुळं अन्न पाणी शोषून घेऊ शकतात. कमी पाऊस असेल तर पाणी त्या बेडमध्ये पाणी धरून ठेवतात आणि जास्त पा पाऊस असेल तर तो ह्या बेडच्या बाहेर ते निचरा होतो त्याचा. तर असं म्हणजे ह्या सेंद्रिय कर्बाचं एवढं महत्त्व आहे. आणि सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर दिलेली खतं हे लवकर लागू पडतात. म्हणजे रासायनिक खतं जी आपण टाकतो ते जमिनीमध्ये फिक्स होतात, तर सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर ते फिक्स होत नाहीत. हा महत्त्वाचा महत्त्वाचा फायदा या एस आर टीमध्ये आहे.